काय तुला बोलायचं?
हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर नक्कीच मस्त असाल, तर अशीच मस्त राहावा, हॅपी राहावा आणि आजचा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर बघा आजचा ब्लॉग आजचा ब्लॉग असा आहे की म्हणजे ह्यांनी मला नाही का ना ही ज्वारीचंही तोडायला सांगितलं होतं, म्हणजे जे गुरांना खायला टाकण्यासाठी. पण बघा इथं मला तोडायलाच येत नव्हतं, म्हणजे व्यवस्थित अशी कुऱ्हाड धरायला येत नव्हती, धरली तर ती तुटतच नव्हतं पटपट. तर मग तुझं म्हणताल एवढा मेकअप करून आणि साडी बिडी घालून व्हिडिओ व्हिडिओ काढत बसले, तर म्हणजे हे काढलं होतं मी रील्ससाठी साडी घातली होती, पण ह्यांनी लावलं मला व्हिडिओच्याच कामाला.
कुराड मागे धर की अजून.
तर बघू शकता इथं असं तोडायला बसली होती.
मागे धर.
खायला आणलं होतं, आता पावसाळा चालू झालाय तर मग हे सगळं खायला गुरांना आलेलंच आहे, तर मग तीच तोडायला बसली होती मी. पण काय तुटत नव्हतं, कसं बसं तोडलं घर, म्हणजे आपलं मेहनत लावून तोडलं.
टाक.
आणि मग आता बाकीचं पण राहिलं होतं तोडायचं, तर पती म्हणलं तोड, पण मी म्हणलं काय जमणार नाही आता एवढं, तेवढं तोडलंय. आणि शिवांशी तर मधी मधी सारखा करतोय बघा. आणि पावसाचं पण वातावरण खूप भारी झालंय. आणि आता कटर करायला मला सांगितलंय, तर बघा आता मागं तर कटर चालू आहे, आता हीच कटर करते मी. कटर करायला येतो पण तोडायला येत नव्हतं. मी आता साडी चेंज केली आहे, म्हणजे त्या साडीमध्ये असं काही करावं काही सुचतच नव्हतं, साडी जाड जाड लागत होती म्हणून मी आपली ही साडी घातली आणि लागली कटर करायला. तर हे म्हणले आता तू काम करतेच आज, तर मग तुझा व्हिडिओच काढतो मी. तर मग हे बसले व्हिडिओ काढायला, मग मी लागली माझ्या कामाला. तर बघू शकताय कटर तर करतेच मी, पण मला तोडायला येत नव्हतं काही. तर मग आपलं लागली कटर बिटर करायला मी. तर बघा आता एवढं राहिलंय कटर करायचं, तर मी एवढंच तोडलं होतं, आणखीन राहिलंय मागं करायचं, पण ते काय तुटत नव्हतं माझं, म्हणून मग म्हणलं एवढंच कटर करते मी. मग आता बघा आता चालू आहे कटर, तर कटर बिटर झाला आणि इथं शेण काढाय बसली मी. म्हणजे पाऊस पण झालता आणि सगळा चिखल झालता आणि घरी कोण नसल्यामुळे मी शेणघाण काढायला बसले. जर पप्पा आई असल्या तर जास्त करून तर पप्पाकडेच असतं, मग आता पप्पा नाही येत म्हणल्यावर ना मग लागली मीच कामाला. तर घरचं आहे म्हणल्यावर ना घरचं थोडंफार पण केलं पाहिजेच, मग आता आपल्या घरी असल्यामुळे तर करणं भागच आहे. मग आता लागली मी शेणघाण काढायला यांनी. तर पाऊस तुम्ही बघू शकताय किती पाऊस झालाय, म्हणजे पूर्ण चिखल झालाय आणि आता ऊन पडलंय. तर आता वाजले साडेचार पावणे पाच वाजलेत, तर बघू शकताय.
आणि ही बघा आमच्या घराचं वातावरण कसलं मस्त झालंय. म्हणजे पावसाच्या वेळेस खूप, पावसाळ्यात जेव्हा येतो पावसाळा तेव्हा खूप भारी वातावरण होतं आमच्या इथलं. आणि ही आमची सगळी झाडं तर बघू शकताय, सगळीकडे हिरवं हिरवं झालंय. आमच्या मंदिरा साय मंदिराच्या साईडनं पण हिरवं आहे, घराच्या साईडनं पण हिरवं आहे. घर पण आमचं कसलं भारी दिसतंय. आणि मी इथं बसली शेणघाण काढत. तर बघा आता शेण झालंय काढून, मग आता झाडू मारायचं आहे. चिखलामध्ये तर काय झाडू मारायलाच येत नाही, पण हे सगळं खायला त्यांना टाकलेलं सगळे इसकटून टाकले, तर मग आता ते झाडू मारलंच पाहिजे. तर मग आता तसाच मारत <laughs> मारते झाडू चिखलामध्येच. तर आमच्या इथं पाऊस पडला ना, इथं खडाकच आहे आमच्या दारामध्ये, पण थोडीफार जी माती असते ती चिखलच होतो, जास्त तर चिखल होत नाही. काही काही जागेवर जिथे पूर्ण मातीच असती तर तिथं सगळे पाय बुडेपर्यंत चिखल होतो, पण इथं असं नाही आहे, थोडासा चिखल होतो. म्हणजे इथं खाली खडाक आहे त्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम नाही चिखलाचा. तर बघा आता, आणि ही आमचं छोटंसं जर्शी कालवड, <laughs> तर जर्शी कालवड आहे आणि इथं बदामाचं झाड आहे. तर झाडं पण दारात असलंच पाहिजे, कारण दारा झाडाशिवाय तर दारात शो येत नाही. आणि इथं पाऊस येतोय म्हणून त्या जर्शीसाठी आम्ही कागद बांधलेला होता, तर बघू शकताय. आणि मी इथं बसली शेण काढत रे बसले, व्हिडिओज काढत माझा. आणि तेवढ्यात पप्पा आले, तर पप्पा गेले.